श्रोते हो, जीवनात प्रत्येक माणसाला एक गोष्ट सतत भेडसावत असते की माझी किंमत किती. कधी ती इतरांच्या नजरेत कमी होते, कधी आपण स्वतःच स्वतःला कमी लेखतो. पैसा, पद, प्रसिद्धी यावर खरी किंमत मोजली जात नाही, तर ती मोजली जाते आपल्या चारित्र्यावर, आत्मविश्वासावर आणि स्वतःला दिलेल्या आदरावर. श्रोते हो, स्वतःची किंमत वाढवणं म्हणजे इतरांना पटवून देणं नव्हे, तर स्वतःच्या मनाला हे पटवून देणं की मी महत्वाचं आहे, मी सक्षम आहे, मी प्रयत्नशील आहे. श्रोते हो, जेव्हा आपण स्वतःला योग्य त्या पद्धतीनं वागवतो, स्वतःची काळजी घेतो आणि स्वतःला संधी देतो, तेव्हा आपली किंमत ही आपोआप जगाच्या नजरेत वाढत असते. ही प्रक्रिया एका दिवसाची नसून ती सातत्याची आहे. छोट्या छोट्या नियमामधून, विचारातून आणि कृतीतून आपण स्वतःला नवी दिशा देऊ शकतो. म्हणून श्रोते हो, मी आज 15 नियम सांगतोय, ते आपल्या आत्ममूल्याचा पाया मजबूत करण्यासाठी मार्गदर्शक आहे. 1, स्वतःशी प्रामाणिक राहा. स्वतःला खोटं दाखवणं बंद करा. तुमचं बळ आणि कमकुवत दोन्ही स्वीकारा. रोजच्या दिवशी एका मिनिटासाठी स्वतःला सांगा, मी काय चांगलं करतो, काय सुधारायचं आहे. एक जर्नल करा, छोटा रेकॉर्ड ठेवा, आज काय शिकलो, काय शिकलो नाही. 2, निरंकुश सुआदर म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट ही जोपासा. लोक तुमच्याशी कसं वागतात हे तुमच्या मनानं ठरवू देऊ नका. स्वतःच्या मर्यादा ठेवा आणि ज्या वागणुकीला तुम्ही मान्यता न देता तिला नाही म्हणा. उदाहरणार्थ, जर कोणी तुमच्याशी वारंवार निषेध दर्शवत असेल तर तो नजरेतून मिटवा, थोडं अंतर ठेवा. 3, स्वतःला काळजी द्या. सेल्फ केअर नियमित करा. आरोग्य, विश्रांती, आहार आणि व्यायाम यांना प्राधान्य द्या. स्वतःवर गुंतवणूक म्हणजे तुमच्या मूल्याची वाढ. त्यामध्ये रुटीन, दररोज 30 मिनिटं चालणं, 7 वारी झोप आणि पौष्टिक अन्न. 4, लक्ष ठेवा आणि छोटं टप्प बनवा. मोठं स्वप्न असेल तर ते छोटं ध्येयामध्ये विभागा. प्रत्येक छोटा विजय तुमच्या आत्मविश्वासाची नोट वाढवतो. म्हणजेच एक महिन्यात एखादी नवीन गोष्ट शिकायची असेल तर दररोज 20 मिनिटं अभ्यास करा. 5, स्वतःच्या यशांचा हिशोब ठेवा. छोट्या मोठ्या यशांचा नोंद ठेवा. तेव्हा संघर्ष हा कठीण वाटेल तेव्हा ते वाचा. मी आज काय साध्य केलं हा प्रश्न स्वतःला रात्री विचारा.
6. चुका स्वीकारा आणि त्यातून शिका. चुका म्हणजे अपयश नाहीत, ते अनुभव आहेत. चुका लपवू नका, त्यांची कारणं शोधा आणि पुढं कसं कराल याचा आराखडा करा. उदाहरणार्थ, एखादा निर्णय चुकला तर का हे विचारून नोट करा आणि पुढं बदल करत राहा. 7. सीमेत ठेवा. नाही बोलायला शिका. कारण श्रोते हो, सर्वांना खुश करायचा आग्रह तुमच्या किमतीला कमी करतो. विचार करून गरजेपुरतं आणि आदरानं नाही म्हणा. त्यामध्ये उपयुक्त वाक्य म्हणजे मला मदत करायला आवडेल, पण सध्या ते माझ्या क्षमतेबाहेर आहे. 8. आत्मविकासात वेळ घाला. नवीन कौशल्य, पुस्तकं, कोर्सेस यावर वेळ आणि थोडी रक्कम खर्च करा. तुमची गुंतवणूक तुमच्या किमतीला वाढवते. साधा पाऊल, महिन्यात एक नवीन लेख वाचा किंवा एक ऑनलाईन ट्युटोरियल करत राहा. 9. सकारात्मक माणसांचे जाळे तयार करा. ज्या लोकांनी तुमचं समर्थन केलं आणि तुमचा आदर केला त्यांच्याशी वेळ घालवा. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. म्हणजे आठवड्यात किमान एक स्नेही किंवा प्रेरक व्यक्तीशी संपर्क ठेवा. 10. तुमची भाषा बदलून बघा. स्वतःबद्दल बोलताना निगेटिव्ह वाक्य टाळा. मी नाही करू शकत ऐवजी मी प्रयत्न करीन असा विचार बदला. भाषा मन बदलते. मन बदललं की किंमत वाढते. उदाहरण, मी अपयश आहे, मी शिकत आहे, पुढे सुधारेन. 11. शारीरिक आणि मानसिक उपस्थिती बळकट करा. तुमचा पोशाख, तुमची मुद्रा, डोळ्यांचा संपर्क हे सगळं तुमच्या आत्मगौरवाला प्रभावी करतात. थोडा वेळ स्वतःवर खर्च करा. संपूर्णपणे प्रस्तुत व्हा. त्यामध्ये साधे उभे राहताना पाठ सरळ ठेवा, हळू हसणं आणि नम्र स्वरात बोलणं. 12. त्वरित तुलना टाळा. इतरांशी सतत तुलना केल्यानं आत्ममूल्य कमी वाटतं. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतोय. तुमच्या प्रगतीवर फोकस ठेवा. सोशल मीडियावर वेळ मर्यादित ठेवा आणि तुलना सतत होते. 13. आपल्या मर्यादांची नोंद ठेवा आणि त्यावर काम करा. तुम्हाला कुठं कमकुवत वाटतं ते ओळखा आणि त्यावर छोटे छोटे प्रयोग करा. मर्यादा स्वीकारणं म्हणजे त्या बदलण्याचा आरंभ आहे. उदाहरणार्थ, सार्वजनिक बोलणं कष्टाचं वाटत असेल तर लहान गटात बोलायला सुरुवात करा. 14. दात्त म्हणजे दया आणि आदर स्वतःला द्या. स्वतःबद्दल कठोर नका. चुकांवर फार दीर्घकाळ टीका करू नका. स्वतःला क्षमस्व ठेवा आणि पुढे सुधारण्याचा कट ठेवा. मी अजून पूर्ण नाही, परंतु मी प्रयत्नशील आहे.
आणि 15, दैनंदिन कृतज्ञता आणि आत्मदर्शनाची सवय लावा. प्रत्येक दिवसात 3 गोष्टी लिहा ज्या तुम्हाला वाटतात केल्या जाणाऱ्या चांगल्या. छोट्या गोष्टींसाठी कृतज्ञता राखा. हे मनाला स्थिर ठेवते आणि स्वतःची किंमत वाढवते. त्यामध्ये रुटीन म्हणजे सकाळी, रात्री 5 मिनिटं ती कृतज्ञता नोंदी करा.